ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, इस्रायलचे लोक बुद्धिमान होते आणि त्या अनुषंगाने निसर्गात घडणारी गोष्ट बघून ऋतूबद्दल अटकळ लावण्यास ते समर्थ होते, ऋतूबद्दल माहिती देण्यास ते समर्थ होते. आणि त्या अनुषंगाने येशू ख्रिस्त अंजीर वृक्षाला एक प्रतिमासृष्टी म्हणून प्रस्तुत करतो. इस्रायलमध्ये अंज-, अंजीर वृक्ष एक सामान्य झाड होते आणि हिवाळी काळामध्ये त्याची पर्णपाती होत असत व शरद ऋतूच्या अंतिम टप्प्यामध्ये मुकुलन होत असत. आणि अंजीर वृक्षाला पाहून इस्रायलचे लोक म्हणत होते की उन्हाळा जवळ येणार आहे. त्यांनी वैज्ञानिक बुद्धी तर योग्यपणे प्रस्तुत केली, परंतु येशूला पाहून, येशूने जे चिन्ह केलं हे सर्व काही पाहून त्यांनी, इस्रायलच्या लोकांनी देवाचं राज्य काय आहे हे ओळखलं नाही. कदाचित आपण सुद्धा ऐहिक गोष्ट, भौतिक गोष्ट लवकर ओळखतो, परंतु येशू कोण आहे हे ओळखण्यास आपण असमर्थ बनतो. आमेन.